नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव Nisha and Mummy तर तुम्हाला थंबनेल समजलं असेल आज आमचा काय बेत आहे.
recipe
Kitchen king.
kitchen king masala. आणि बऱ्याच दिवस झाले असं मी दोन तीन वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिसले नाही, तर निशा पण बाहेर गेलेली होती फिरण्यासाठी मैत्रिणी बरोबर, आणि मी पण म्हटलं चला आता हिचे दोन दिवस चालले तिकडे तर आपण पण थोडा आराम.
मी पण नाही दिसली.
तर तुम्हाला माहीतच आहे मी किचन किंग मसाला तुम्हाला आज बनवला बनवून दाखवणार आहे. याच्या आधी मी तुम्हाला मच्छी फ्राय, सुरमई fry, chicken fry, mutton fry याचा मी मसाला दाखवला होता. पण आज मी तुम्हाला किचन किंग मसाला आपण जो बाजारात विकून विकत आणतो त्या मसाल्यात आणि आपल्या मसा मसाल्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. घरी केलेलं कधीही चांगलं असतं, फक्त थोडा त्रास होतो, पण घरचं ते घरचंच असतं. त्याच्यासाठी मी किचन किंग मसाल्यासाठी इतकं साहित्य लागतं ते सगळं आपल्या घरात अवेलेबल असतं. तर ते मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागतं ते. आणि तुम्ही म्हणता मी घाई घाई बोलते, पण आता काय करू, मी थकलेले असते तिथं आणि माझा एक तास दीड तास तरी या रेसिपीमध्ये जातो, त्याच्यामुळे मी काय ते लवकर दाखवून देते. आणि तुम्ही हे पण म्हटले की प्रमाण दाखवत नाही, तर मी तुम्हाला प्रमाण सांगते तेवढं घ्या. तुम्ही जास्त तुमचे मेंबर असतील, तुम्हाला जर जास्त साठवणीचा करायचा असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. मी अर्धा घेतला त्याच्यात तुम्ही डबल घ्या, हे मी सांगते. तर चला मग आता जे जे लागणारे साहित्य ते तुम्हाला मी दाखवते.
हां, तर तुम्हाला माहिती आहे किचन किंग हा मसाला आपण सगळ्या गोष्टीमध्ये वापरतो आणि तो आवर्जून टाकतात. तर असे आपण घ्यायला गेले पॅकेट तर दहा रुपयाच्या पॅकेटमध्ये एकदम थोडंसं मिळतं. तर आपण काही गोष्टी आपल्याकडे जरी नसतील तर त्या आमचे जे दगडू तेल म्हणजे दगडू तेली आहे दुकान, तर तिथे फक्त आपल्या गुलाबाच्या पाकळ्या ह्या घ्यावा लागणार आहे, नाही तर हे सगळं साहित्य ला आहेच आपल्याकडे अवेलेबल असतं. तर आज आता मम्मी सगळं दाखवणार आहे किचन किंग मसाला काय काय साहित्य लागेल ते सांगेल आता मम्मी.
हो, तर हे बघा इथून सुरुवात करते. आपल्या मसाल्याचे वेलदोडे असतात, भाजीत टाकतात आपल्या मसाले, सहा घेतले.
हे साधारण मम्मीने सहा घेतले. हम्म.
आणि आपली काश्मीर मिरची आहे ही सात ते आठ घेतलेली आहे. काश्मीर मिरची आहे, हे वीस ते पंचवीस मिरे आहे, हे पाच सहा आपले फुलं आहे मसाल्याचे फुलं, हे आपली दालचिनी आहे, आणि हे हिरवे दोड वेलदोडे आपले, एक जायफळ आहे, वीस ते पंधरा प पंधरा ते वीस आपले लवंग आहेत, हे आपले गुलाब पाकळ्या आहे, हे टाकाव्याच लागतात त्यामध्ये.
हम्म. लवंग, हम्म.
आणि हे आपलं याला काय म्हणतात ग, जायपत्री आहे, हे धने आहेत, हे शहाजिरं आहे.
जायपत्री,
शहाजिरं थोडं जास्त झालेलं आहे तर मी हे कमी करणार आहे. आपलं साधं जिरं आहे आणि हे आपली तेजपान आहे आणि किसलेलं खोबरं आहे.
तेजपान,
त्याच्यानंतर आपले खसखस आहे, शेवटी भाजायची आपल्याला खसखस, आणि हे आपली कस्तुरी मेथी आहे आणि ही हळद आहे.
कस कस्तुरी मेथी. हम्म.
तर एवढं साहित्य आहे. आणि नंतर मग भाजल्यानंतर आपल्याला हे सुंठपूड त्यात टाकायची आणि मीठ पण टाकायचे आपल्याला त्यात.
हो, काही गोष्टी नाही मम्मीला लक्षात नसेल, काही गोष्टींचं म्हणजे जे साहित्य आहे त्याचं नाव काही चुकलं असेल तर प्लीज समजून घ्या. तर काय, तर छानशा वस्तू आता या सगळ्या दाखवल्या, तुम्हीही व्यवस्थित बघितल्या असेल.
याचे फोटो काढून घे आणि तो फोटो सुद्धा आपल्याला पाठवायचा, म्हणजे लक्षात येईल कोणाकोणाची आपलं काही एखादी गोष्ट विसरली समजा.
हम्म हो. तर आता मी इकडे मिक्सरचं भांडं पण ठेवलेलं आहे आणि आता तिकडे कढाई ठेवली, ती गरम.
आपल्याला हे हलकेशी भाजायचे. त्या दिवशी मी जसा मसाला भाजला तुम्हाला दाखवला ना, तसं हलकासा गरम करून घ्यायचा आहे, फक्त जास्त भाजायचं नाही कारण मग तो काळा होईल.
हम्म
त्याच्याकरता आपल्याला हलकासा भाजायचा. तर कसा भाजायचा मी तुम्हाला ते दाखवते, चला.
हम्म तर त्याच्यावर आपण मटन मसाला बघितला होता, आता किचन किंग मसाला बघणार आहे. तर तुम्हाला वाटत असेल सेम सेमच त्याच्या हे आणि ते साहित्य थोडं सेम सेम आहे, फक्त याच्यात चार पाच गोष्टी ना तर थोड्या दोन तीन गोष्टी चेंज आहे.
जास्त आहे त्या किचन किंगसाठी हे आपलं गुलाब पाकळ्या, आपले किसलेलं खोबरं आणि हळद, कस्तुरी मेथी, सुंठ, मीठ, हा मीठ पण आपल्याला टाकायचं त्यात.
गुलाब पाकळ्या, खोबरं, हळद, हम्म या गोष्टी नव्हत्या. हम्म हो, चला आता आपण करूया.
माझ्याकडनं मोहरी विसरून गेली तुम्ही, म्हणजे वाटीमध्ये होती पण मला सांगताना विसरून गेली, साईडला होती वाटी, तर त्यात मोहरी पण लागते आपल्याला. तर ही मोहरी घेतलेली आहे मी,
हम्म तर काही गोष्टी अशा राहून जातात नकळत. तर आपल्याला याच्यासाठी मोहरी पण लागणार आहे, हाही त्या दिवशी प्रकार नव्हता, तो आपण हा टाकणार आहे मोहरीचा. आणि आता इकडे
आपल्याला भाजायचं.
तर इकडे आता आपण मस्त लायटर कढाई लावून घेऊ, गॅसवर ठेवली आहे. तर इकडे तर आजचा आमचा बेत माहिती आहे का काय आहे? आजचा आमचा मेनू आहे ना, मेनू आहे ना छान आमची माधुरताई ना आज पाटोड्याची मस्त आमटी करणार आहे. पीठ मळलंय, कणिक झालंय मळून, मसाला दळून झाला, इकडे भात टाकलेला आहे, इकडे आमचा मसाला पण चालू आहे. म्हणजे सगळी आज सकाळची गडबड चालू आहे. तर आज मी लवकर आली दुकानातून, म्हटलं चल मम्मी आज करून घेऊ. साईलाही सोडून आली हा ना मम्मी.
हो,
तर आज साईचा दुसरा पेपर आहे <laughs> मराठीचा. तर आम्ही फक्त हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे, फक्त पाच मिनिटाचं आपलं काम आहे.
मी ते आता भाजून घेते आधी, नंतर बाकीचे मसाले भाजते.
हे भाजून मम्मी लगेच काढून घेणार आहे ना
हो, मग ते मस्तपैकी बारीक हे करायचे याच्यात.
दळायची मिक्सरमध्ये.
हो, आणि आपले बाकीचे जे मसाले ते मी टाकताना दाखवते तुम्हाला.
तर माझी मैत्रीण आहे वैशाली, ती राहते ध्रुवनगरला. तर आज बऱ्याच वर्षाने आम्ही भेटणार आहे दोघी. तर ती आज येणार आहे, म्हणून आज मी ताईला म्हटलं मस्त छानसा आपण मेनू ठेवू, म्हणजे पाटोड्याची आमटी. तिला नॉनव्हेज खायचं होतं, पण आज नेमका गुरुवार असल्यामुळे आपण करत नाही गुरुवारी.
एकादशी पण आहे आज.
हम्म तर आज नाही करायचंय.
तर आपली हलकीशी मस्तपैकी ही भाजून झाली कस्तुरी मेथी.
तर हे बघा,
हे धने टाकले, हे जायपत्री टाकली, हे आपलं जिरं टाकलं, हे शहा जिरं टाकलं,
हो
हे आपली मोहरी टाकली, हे आपले पाच सहा फुलं टाकले मसाल्याचे. हे दालचिनी टाकली,
त्याला स्टार फूल पण म्हणतात मम्मी.
स्टार फुल पण म्हणतात, बरोबर आहे. आणि आपले हे जे मसाल्याचे वेलदोडे असतात ना ते टाकले मी पाच सहा. हे आपले हिरवे वेलदोडे टाकले पाच सहा. हिच्यातच मी लवंग आणि मिरी एकत्र केलेले ते टाकले. आपली काश्मीर मिरची टाकली आणि या गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या. आणि जे खोबरं आणि खसखस आहे ना हे नंतर भाजायचे आपल्याला, कारण याच्यात ना तेल सुटेल त्याला, म्हणून आपल्याला आणि बाई मोहरी.
मोहरी टाकली का? हा टाकली. म्हणजे कोणते छोट्या ह्याच्यातले टाकलेली.
मी आता गॅस पेटवते.
मम्मीने बंद केलं होतं.
बर, तेजपान बी टाकते.
तेजपान हा आता ही भाजून घेते का आधी? हा
हे एकदम हलकेशा हाताने भाजायचे आपल्याला. जायफळ आपल्याला फोडून घ्यायचे, भाजून टाकते आणि फोडून घेऊ.
फोडते मी.
आणि बाई जायपत्री टाकलेली, तेजपान टाकलेले,
जे मम्मीने अख्खं जायफळ टाकलं होतं ना ते कुठून घेतलं मी.
हा फोडून घेतलं.
हम्म
अख्खा हे नाही होणार, भाजले जाणार व्यवस्थित. फोडलं ना तर त्याच्यामुळं भाजल्या गेलं,
मी ना व्हिडिओ लावला, मी बऱ्याचशा गोष्टी बोलली पण ते रेकॉर्ड नाही झालं. मी आता बघितलं, सर जस्ट चेक केलं पण ते काही आलं नव्हतं. परत आता व्यवस्थित तर काही राहिलं असेल पण राहिलं नाही, सगळे साहित्य आपण भाजून घेतोय. आणि खसखस आणि आपलं सुंठ आणि हळद आणि मीठ आपण याचा नंतर वापर करणार आहे. खसखस आहे ना आपल्याला तीही भाजून घ्यायची पण नंतर सगळ्यात शेवटी, आणि गरमच कढई राहते.
उडते त्याच्यामुळे मग शेवटला गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर मग ते भाजून घ्यायचं.
हम्म. तर जेव्हा सुगंध येतो छान, तुम्हाला माहिती, तेव्हा आपल्याला वाटतं म्हणजे तेव्हा कळतं का मसाला चांगला भाजला गेलाय.
हो,
तर सगळं खरपूस भाजून घेते मम्मी. गॅस बारीकच आहे.
आणि हे गार झाल्यानंतर आपल्याला दळायचं मिक्सरमध्ये.
हम्म चटका लागला.
कढईचं चटकन परत वाळलेली का आपली बाय बरं पैकी खरपूस भाजून झालेला आहे.
हम्म
आता ही गरमच कढाई आहे आपल्याला. आता आता खसखस भाजायची आहे
हम्म सुगंध येतोय. हा हा तर हे बघा सगळं साहित्य छान भाजलं गेले. इकडे आता खसखस टाकली मम्मी. गॅस बंद केला मम्मीने. आणि मम्मी ना खोबरं आहे ना त्याचं थोडं नॉर्मल भाजून घेते.
आणि भाजायचे फक्त,
नाही भाजलं तरी चालेल पण आम्ही भाजून घेतोय.
कारण ही कढाई खूप गरम आहे, गॅस चालू करायची काही गरज नाही.
हम्म
किचन किंग मसाला बाजारात गेल्यानंतर इतका महाग मिळतो हा किचन किंग मसाला, चिकन मध्ये टाकायला.
अहो इतकं महाग, ते दहा रुपयाचे एवढ्या पॅकेटमध्ये एवढंच येतं. तर हा बघा ना आपण घरगुती एवढा छान करू शकतो आणि वर्षभर टिकण्यासाठी जर जास्त करायचं असेल तोही करू शकता. अरे बघा हे सगळं साहित्य आपण गार करून घेऊ. इकडे चालू आहे खसखस खोबरं.
आणि एकदम इझी, मस्त फक्त भाजावं लागतं, सगळं साहित्य पाहिजे आणि लगेच दळून घ्यायचं. झाला किचन किंग मसाला तयार. असे मम्मीला वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेजचे भरपूर प्रकार म्हणजे मसाले असो येतात, मम्मी करत असते, दाखवते पण, दाखवेल पण तुम्हाला. पानांचा आवाज येतो म्हणजे इकडे माझी वचवच चालू आहे, तिकडे मम्मी भाजते अजून.
तीनशे रुपयाला झाले वीस किलोची टाकू. तर बघा हे खसखस आणि मी टाकलेलं आहे. थांबा एक चम्मचने काढते मी.
हळू.
कढई गरम आहे ना.
मम्मीला आता चटका लागलाय. हे तुम्हाला दाखवते मी ताई ना कशी फोडणी देते ती पण दाखवते.
<laughs> मी आज तेज पानं टाकलेच नाही ग.
<laughs> आई तेज पण राहिले तुझ्याकडून, मग असं वरतून टाक ना.
हो. टाकते.
इथे तर आमची ताई कशी मस्त भाजी बनवते मसाल्याची, आणि ताईचा मसाला जो करण्याची पद्धत लई भारी आहे.
मला असा मसाला बनवायला आवडतो.
कशी गप्पा मारते ताई.
पण मग मी हिरव्या मिरच्या वगैरे छान वाटते त्यात, तेव्हा तो माझा मसाला हिरवागार होतो.
आणि ना हा आणि ताई इतकं छान करून ठेवते. तर ना इकडे बघा मस्त हे तेल आहे ना हो ताई.
हो, ते आळूच्या वड्यांना ठेवलं का?
अरे आळूच्या वड्या ताई रात्री लावून गेली होती, तर आता ताई तळणार आहे.
तू तेज पानं बघितले?
हे बघ ताई इकडे आणलं होतं सगळं. हे बघा इकडे आपण तुला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे मसाल्याची भाजीच कर म्हणजे पाटोड्याची भाजी मसाल्याच करावा लागतो, सगळा प्रॉपर मसाला लागतो त्याला. भात झालाय, तिकडे ताईने तेल टाकलेला आहे. आळूच्या वड्या तळायच्या, तुम्हाला दाखवते मी ताई कशा तळते. गरम झाले ते, खरपूस भाजते ताई मस्त. तर इकडे बघू शकता तुम्ही हा जो मसाला आहे खोबरं वगैरे हे सगळं ते पण गार झालंय आता. हा व्यवस्थित मी मिक्स करून घेते. मग मी तिकडे बसली लसूण सोलती ते बघ. आणि हे कसं पटकन ताईला कामात येतो ना लसूण घाई घाईच्या ह्याच्यात, मग मम्मी लसूण सोलते, कधी ताई सोलते. खरपूस आवाज पण येत असेल तुम्हाला. चांगला व्यवस्थित भाजला गेला आहे आणि गारी झालेला आहे. हे बघा मम्मी लसूण सोलत होती. मम्मी लसूण दाखव ग, कसं आहे कसं आहे ग मी हा लसूण?
खूप महाग आहे, अडीचशे रुपये किलो आहे.
हे बघ किती मोठ्या गांड्या आहे म्हणजे,
मी हो एक एक कांदे बघा किती मोठे मोठे. मी या पाचशे रुपयाचा दोन किलो आणलंय.
बापरे. पण एक दोन सोलल्या तरी आहे ना मम्मी.
ते सोलायला इझी होतं ना. हा, नंतर पाकळ्या खूप बारीक बारीक असल्या का खूप कंटाळा येतो सोलायला.
हम्म हम्म.
पण शरीराला पौष्टिक आहे मावशी हा. सगळ्या गावठी लसणापेक्षा.
तर हे जेव्हा दळून झालं तर तेव्हाच आपल्याला ह्या चार गोष्टी ऍड करायच्या त्याच्यात. कस्तुरी मेथी मी हाताने अशी बारीक करून घेतली आहे बघा एकदम. आता गार झालंय, मम्मीला आपण दळायला लावू.
बघा सगळ्या मिरच्या वगैरे तुटल्या जातात ते. तर आपल्याला हा आता दळून घ्यायचा आहे. मिरच्या कशा मस्तपैकी तुटतात.
हम्म बघ तिखट लागेल.
आपला मसाला दळून झालेला आहे. बघा किती सुंदर दळला गेला आहे हा.
तर हे बघा मम्मी छान दळलंय.
जाड एक अजिबात नाही आहे. एवढा मसाला जर आपण घ्यायला गेलो बाजारामध्ये तर जवळजवळ अडीचशे ते दोनशे रुपयाचा एक शंभरच ग्रॅम आहे हा किचन किंग मसाला.
सुगंध लय एकदमच खतरी येतोय. येईल हा.
मॉलमध्ये जा तुम्ही, मॉलमध्ये इतका महाग आहे. आम्ही तर मॉलमधूनच आणायचो, पण मी एक दिवशी असं डोकं लावलं, आपण जर हा करतो मच्छी फ्राय करायचा तर आपण हा पण ट्राय करून बघू. तर खरंच हा इतका सुंदर झालेला आहे. त्याचा सुगंध फार सुंदर येतोय. तर बघा किती सुंदर असा आपला
अरे मम्मी दाखवेल तुम्हाला. हम्म
बारीकसं झालेला आहे मस्तपैकी. आता आपल्या या तीन गोष्टी ऍड करायच्या आहे.
चार गोष्टी, अ कस्तुरी मेथी आहे, मीठ आहे, सुंठ पावडर आणि हळद.
हळद, हळद हळद हा हळद.
हे बघ इथे बघू टाकायचं, ते वरतूनच टाकायचं आपल्याला. तर
तर बघा आपल्याला एक चम्मच हळद टाकायची यात,
हळद, हम्म
एक चम्मच आपल्याला सुंठ टाकायची आहे आणि एकच चम्मच आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हम्म
आणि आता ही आपली एक चम्मच कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी टाक सगळे
हे सगळ्या वस्तू आपल्याला आता यात मिक्स करायचे आहे.
मिक्स कर.
का सुंदर याचा सुगंध येतो. आणि आपण हा दोन ते अडीच महिने पण राहू शकतो. किती दिवस राहू ठेवा, पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, वरती ठेवा, तुम्हाला जसं पावेल तसं याने ठेवा तुम्ही. का छान वाटतो, सुगंध येतो याचा.
तर मम्मीकडे ना इतक्या प्रकारचे वेगवेगळे मसाले, म्हणजे सगळ्या प्रकारचे. त्या दिवशी तो दाखवला आणि अशा चटण्या वगैरे मम्मी भरपूर करत असते. त्या दिवशी मम्मी लाल गोळा केला ना मम्मी, तर तोही मी तुम्हाला दाखवते, थांबा आता.
हो,
म्हणजे इतकं मम्मी काही ना काही असं करून ठेवत असते असे. आणि हे घरात केले तर अति उत्तमच या गोष्टी, कारण की आपण खरंच मम्मीने सांगितल्या प्र-, प्रमाणे का बाहेर गेल्यावर हे खूप महाग मिळतं हे मसाले. आता घरगुती मसाला हा मस्त झाला. एक चमच टाका, सुंदर अशी भाजी बनवा. तर हा तुम्हाला दिसायला इथून लांब असून दिस-, दिसत असेल, पण याचा सुगंध अप्रतिम येतोय. लाल मिरचीचा गोळा दान केला होता, अहो इतका भारी केला हा मम्मीनी, तर टेस्टी लागतो.
हे बघा खूप छान लागतो आज.
तिखट नाही ना मम्मी?
आपण नाही तिखट नाही, काश्मीर मिरचीच्या आहे, ज्या फिक्क्या मिरच्या असतात ना त्या मिरचीचा मी बनवलेला आहे. कधी डाळ भात केला याच्यावर तेल टाकून पोळीला लावून घ्याय-, घ्यायचं आणि रोल करून खायचं.
साई आणि साई
दाखवलेली आहे सगळ्या प्रकारचं प्रमाण आपल्या मनाप्रमाणे घेतलं तरी चालेल, तुम्हाला तर अंदाज येतच असेल. मी जशी एखाद्या वेळेस चुकते बी, कधी कमी जास्त होते तर तुम्ही समजून घ्या. तर हा मसाला एकदम तुम्ही परफेक्ट बनवा, बाहेरच्या आणायची गरज नाही. मी जे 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 सा-, साहित्य घेतले त्याचे मी फोटो तुम्हाला दिलेले आहेत, त्या फोटोप्रमाणे तुम्ही सगळं साहित्य घ्या आणि हा किचन किंग मसाला घरी बनवा.
तर आजची रेसिपी तुम्हाला झटपट अशी किचन किंगची कशी वाटली आणि आज भरपूर गोष्टी आम्ही शेअर केल्या, स्वयंपाक असो, तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला
आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत Bye bye.
बाय.
आणि हा मसाला आवर्जून बंद डब्यात पॅक करून.